नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे एक जुना गाऊन पडलेला आहे, त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. फक्त तुम्हाला एक माप दाखवते मी, तर ते तुम्ही म्हणजे बघा. आता बघा आपण इथं गाऊन हा असं घेतलेला आहे बघा मी. तुम्ही या ठिकाणी जुना बेडशीट वगैरे असेल ना ते सुद्धा वापरू शकता. आता आपण काय करायचं, रुंदी टाकून घेऊ पहिले आपण. बघा आपण एक चौकोनी असं सरळ पीस काढून घ्यायचा आहे. इथं बघा डबल फोल्ड घेतलेला आहे म्हणून मी इथं आपण थोडंसं साईडने सोडून देऊ. बघा इथं सरळ असं कट करून घेऊ. तर इथं मी घेतला आहे बघा 20 इंच घेतला आहे. याची उंची जी आहे ती आपण घ्यायची आहे 20 इंच. आता इथं रुंदी घेतली आहे मी. इथं रुंदी आहेत ना ती बघा आपण ना इथं 25 इंच घ्यायची आहेत बघा इथं मी. नंतर आपण एक्स्ट्राच आहेत ना हे सेप तो कट करून घेणार आहोत. बघा इथं 25 इंच घ्यायचं आहे. तर आता इथं मी कट करून घेते बघा. आता इथं बघा आपण जास्त घेर आहेत ना येऊ सारखं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे बघा. इथून आहेत ना आपण सरळ कट करून घ्यायचं. हा घेर आहेत ना आपण येऊ बघा असं कट करून घेतला आहे मी. आता इथं सुद्धा आपण ना इथं आपलं 1 इंच एक्स्ट्रा होतं ना ते सुद्धा आपण सारखं कट करून घेतलं बघा. इथं व्यवस्थित परत फोल्ड करू आपण इथं. इथं सुद्धा बघा एक्स्ट्रा आहेत ना आपण ते घेरचं बघा व्यवस्थित कट करून घेतलं मी. इथं बघा आपल्या दोन पार्ट बघा चौकोनी तयार झाले आहे. आता आपण काय करायचं आहे, जॉईंट देऊन घ्यायचं आहे बघा याला. इथं आहेत ना आपण जॉईंट देऊन घेऊ. चला तर इथं जॉईंट देऊन घ्यायचा. आणि इथं आपण एक चेन पण लागणार आहे. इथं मी चेन सुद्धा घेतली आहे बघा. इथं आपण इथं मी 25 ते 26 इंच चेन घ्यायची आहेत आपल्याला. बस इथं आपण काही दुसरं वापरणार नाही. तुम्ही बेडशीट वगैरे वापरू शकता किंवा गोणी वगैरे पण सुद्धा वापरू शकता.
बघूया. सर्वात अगोदर बघा आपण जे पार्ट बघा ओपन होतं ना, बघा दोन तुकडे आहेत ना आपण मध्यभागी ते जॉईंट करून घ्यायचं आहे. चला म्हणजे अखंड एक कापड तयार होईल आपला. हे बघा गाऊनचं कापड खूप चांगलं आहे, जाडच आहे एकदम, त्याच्यामुळे या ठिकाणी मी गोणी वगैरे नाही वापरली. आता दुसऱ्या साईडने बघा दोन साईड आता ओपन आहेत आपल्याला. तिथं बघा एका साईडवरती काय करायचं आपल्याला, कापड सुईचं आहे, चेन उलटी ठेवायची आणि सरळ चेनला एक शिलाई मारून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे चेन लावायची, अगदी कोणाला पण जमेल इतकी सोपी पद्धत आहे. नंतर एक्स्ट्राची चेन आपण ती कट करून घेणार आहोत. आता या ठिकाणी बघा कापड असं खालच्या साईडने करायचं आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे कापड वगैरे आहेत ना ते आपल्या चेनमध्ये अटकणार वगैरे नाही. आणि या ठिकाणी बघा आता आपली एका साईडने शिलाई मारून झाली आहे. आता दुसऱ्या पार्ट आहेत ना बघा तो असा उलटा ठेवायचा. बघा आता चेन खालच्या साईडने सुईची आहे, कापड उलटा ठेवायचा आणि एक सरळ शिलाई मारून घ्यायची. याचे धागे दोरे तर काहीच निघत नाही, पण म्हणजे आपलं ते कापड वगैरे आहेत ना ते चेनमध्ये अटकणार नाही म्हणून आपण एक दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता इथं चेन बघा आपण ओपन करून घेऊ, कारण आपण दाबटीप द्यायचे आहेत ना म्हणून. बघा इथं ओपन करून घेतली मी. तुम्ही एक वरच्या साईडने पण देऊ शकता, आजच्या साईडने पण देऊ शकता, तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने तुम्ही शिलाई मारून घ्यायची आहेत. बघा असं कापड हा खालच्या साईडने फोल्ड करायचं चेनच्या खालच्या साईडनं, म्हणजे फिनिशिंग पण छान दिसते आपली चेनची. आणि आता बघा चेन आपण बंद करून घेऊ. तर तुम्हाला आता खाली दाखवते ठेवून जसं आपल्या याचं कसं झालं आहे ते. आता इथं बघा आपण काय करायचं आहे, या पद्धतीने उलटं करून घ्यायचं आहे, असं ठेवायचं. बघा वरती आपण काय करायचं आहे, 7 इंच अंतर सोडून द्यायचं आहे, मोजून घ्यायचं. तुम्हाला दाखवते या ठिकाणी. या ठिकाणी बघा वरती आपण 7 इंच अंतर सोडून द्यायचं आहे चेनच्या वरती, आणि 6 इंचावरती आपल्याला खून करून घ्यायचे आहे, म्हणजे बॉक्स तयार करायचे आहे. 6-6 इंचाचे बॉक्स आपल्याला चारी पण साईडला रेडी करायचे आहे. बघा चारी साईडला मी आखून घेतले आहेत 6-6 इंचाचे बॉक्स. आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत ते.
चला इथं कट करून घेतला. तिथं बघा आपण दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. चला मशीनवरती आता कसं शिवायचं दाखवते. इथं आपण बघा दोन्ही पण साईडला पण शिलाई मारून घ्यायची आहेत. बघा इथं आपण आता डबल डबल शिलाई मारून घेतली आहे. एक्स्ट्राची चेन आहे ती कट करून टाकायची आहे. बघा इथं पण व्यवस्थित पकडायचं आणि सरळ डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता इथं धागे दोरे काही निघत नाही म्हणून तुम्ही पायपिंग वगैरे नाही केली, त्याच्यामुळे तर इथं कडेने पायपिंग पण करून घ्या. नंतर इथं मशीन थोडासा दोरा टाईट असल्यामुळं दोरा तुटत होता माझा. चला या ठिकाणी आपली शिलाई पण मारून झाली आहे. डबल शिलाई करून घ्यायची चेनवरती पण. आता इथे एक्स्ट्राची चेन आहेत बघा, ती मी कट करून घेतली. आता या ठिकाणी बघा आपण आता हे बॉक्स आहेत ना या पद्धतीने पकडायचे. चारही पण बॉक्स आपण या पद्धतीने शिलाई मारून रेडी करायचे आहे. इथं सुद्धा आपल्याला डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहेत. व्हिडिओ खूप मोठा होता त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही मी. नंतर मी डबल डबल शिलाई मारून घेतल्या. अगोदर एक एक शिलाई मारून दाखवली, म्हणजे आपली शिलाई एकदम मजबूत होते. बघा हा पण बॉक्स आता आपण या पद्धतीने शेवटचा शिवून घेऊ. आता इथं बघा आपले थोडंसं रनर आहेत ना ओपन होतं आपण ठेवलं तिथं सरकून घ्यायचं आहे आणि ओपन करून घ्यायचं, सुईची करून घ्यायची बघा बॅग. आता या ठिकाणी बघा या आपलं ऑर्गनायझर आहेत ना याच्यामध्ये मोठ्या साईजचं बघा एक ब्लँकेट आणि बेडशीट बसतं, इतकी मोठ्या साईजचं आहे बघा. आता थंडी संपल्यानंतर बघा आपण असे ऑर्गनायझर करायचे, मोठे पण करू शकता तुम्ही याच्यापेक्षा, धूळ वगैरे बसत नाही काय नाही आणि एकदम व्यवस्थित राहते आपले बेडमध्ये वगैरे आपण ठेवू शकतो अशा पद्धतीने.
तुम्ही मोठे पण करू शकता आणि पण ही एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी घडी व्यवस्थित नव्हती घातली म्हणून थोडंसं तिरकस तुम्हाला वाटत असेल ते. हे बघा, याच्यामध्ये भरपूर सारी जागा मोकळीच आहे. याच्यामध्ये अजून एक बेडशीट वगैरे सुद्धा आपलं डबल बेडचं बसू शकतं. हे बघा किती सुंदर आपली जुन्या गाऊनपासून ही बॅग तयार झाली आहे, ऑर्गनायझर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. चला तर मग धन्यवाद.